नमस्कार, माझे नाव जिवीका दीपक पाटिल आहे. मी इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे. हे माझं गट क्रमांक तृतीय आहे. मी संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धेत सहभाग घेतला आहे. माझं श्लोकाचं नाव विद्याधनम हे आहे. तर प्रस्तुत आहे विद्याधनम श्लोक व स्पष्टीकरण. माझा पहिला श्लोक: न चौरहारं न च राजहारं न भ्रातृभाज्यं न च भाजकारी व्यये कृते वर्धत एव नित्यं विद्याधनं सर्वधनं प्रधानम. श्लोकाचा अर्थ: न चौरहारं न च राजहारं न भ्रातृभाज्यं न च भाजकारी व्यये कृते एव नित्यं विद्याधनं सर्वधनं प्रधानम. श्लोकाचा अर्थ आहेच, जे चोरांकडून चोरलं नाही जाणार, जे भा भाऊमध्ये वाटलं नाही जाणार, जे खर्च केल्यावर वाढत जाईल, जे सर्व धनमध्ये सर्वात श्रेष्ठ आहे तीच म्हणजे विद्या आहे. माझा दुसरा श्लोक: विद्या नाम नरस्य रूपमधिकं प्रच्छन्नगुप्तं धनं विद्या भोगकरी यश सुखकरी विद्या गुरुनाम गुरु विद्या बंधुजनो विदेशगमने विद्या परा देवता विद्या राजसु पूज्यते नहि धनं विद्या विहीन पशु. म्हणजेच श्लोकाचा अर्थ, विद्या नाम नरस्य रूपमधिकं प्रच्छन्न गुप्तम धनम म्हणजे विद्या हेच आपलं वास्तविक रूप म्हणजे सौंदर्य आहे. हे विद्या ही सर्वांपासून गुप्त आहे. विद्या भोगकरी यशसुखकरी विद्या गुरु नाम गुरु. विद्या हे आपल्या सर्व सुख समृद्धी प्रदान करते व विद्या ही गुरूंचीही गुरु आहे. विद्या बंधुजनो विदेश गमने विद्या परादेवता म्हणजेच आपण विदेश गेल्यावर विद्या हीच आपली खरी मित्र असते आणि विद्या ही सर्व देवदेवतांपेक्षा ही श्रेष्ठ असते. विद्या राजसु पूजते नाही धनम विद्या विहीन पशु म्हणजेच सर्व राजामध्ये ध धनाला नाही तर विद्यालाही ही पूजा करते, म्हणजे विद्याचीच पूजा होते आणि ज्याच्याकडे विद्या नाही तो पशु समान आहे. तर मी माझे श्लोक व अर्थस्पष्टीकरण इथेच समाप्त करते. धन्यवाद.